नमस्कार. जर तुमच्या कुंडलीच्या पहिल्या घरात 6 अंक असेल तर तुम्ही कन्या लग्नाचे जातक आहात आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. 5 डिसेंबरला गुरु कार्य आणि जबाबदारीच्या क्षेत्रात वक्री अवस्थेत जातील. 7 तारखेला बुध संवाद आणि शिक्षणाशी संबंधित स्थानी प्रवेश करतील, तर सूर्य, मंगळ आणि शुक्र घर आणि कुटुंबाच्या क्षेत्रात सक्रिय होत आहे. या ग्रहस्थितीत करिअरमध्ये नवे अवसर खुलतील का? पैशांच्या प्रवाहात सातत्य राहील का? की गुंतवणुकीत सावधगिरी आवश्यक आहे? विवाह ठरेल का? नात्यांमध्ये स्थैर्य आणि समजूत टिकेल का? आणि आरोग्य आणि आत्मविश्वास वाढण्यासाठी ग्रह कोणती दिशा देतील हे जाणून घेऊया.
नमस्कार गुरुजी, आपल्याकडे बरेच प्रश्न आलेत. आपण नोकरी आणि करिअर या विषयावरून सुरुवात करूया. कन्या लग्नासाठी डिसेंबरमध्ये नवीन नोकरीसाठी चांगली संधी दिसते का?
हो, कन्या लग्नाला सध्या दशमस्थानाच्या दृष्टीने खूप छान गुरुबळ आहे. गुरु त्या स्थानामध्ये आहेत, त्यामुळे नोकरीची संधी खूप छान आहे. प्रयत्न करावेत. जसं मी परत मागे एकदा एका ह्याच्यात म्हटलं होतं की वॉक इन इंटरव्ह्यूजमध्ये ज्यांना नोकरी लागण्याची जास्त संधी आहे अशांनी त्या वॉक इन इंटरव्ह्यूजमध्ये आपण स्वतः जर त्या पदासाठी शैक्षणिकदृष्ट्या पात्र असलो तर ताबडतोब तिथे दिलेल्या तारखेला जावे, त्यांची नोकरी निश्चित आहे.
आणि जर बदलाची शक्यता असेल, म्हणजे त्यांना नोकरी दुसऱ्या ठिकाणी हवी आहे भारतात, तर ती भारतात असेल का परदेशात असेल, कुठे त्यांना चान्सेस आहेत जास्ती?
भारतातच नोकरीच्या बदलाचे भारतातच जास्त संधी आहेत आणि त्याही विशेषतः ते जिथे राहत असतील तिथून जवळपास असलेल्या तीर्थक्षेत्र किंवा जिथे ज्याला धार्मिकदृष्ट्या त्या स्थळाला महत्त्व आहे अशा ठिकाणच्या त्यांची बदली होण्याची शक्यता आहे.
कन्या लग्नाच्या लोकांना या महिन्यात बढतीचा किंवा पगारवाढीचा योग आहे का?
कन्या लग्नाच्या जातकांना बढती आणि पगारवाढीचा योग हा 21 डिसेंबर नंतर आहे.
नोकरीत काही अस्थिरता, अचानक बदल किंवा आर्थिक नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे?
थोड्याफार प्रमाणात सावधता बाळगली, कारण गुरूंचं असं आहे ते ज्या स्थानावरनं भ्रमण करतात त्या स्थानाच्या म्हणजे स्थाननाशो गुरो गुरु, तर त्या स्थानाचा फलित ते थोडेसे म्हणजे त्याच्यामध्ये प्रतिकूलता करतात. आणि दुसरं असं आहे की गुरु सध्या तसे वक्री आहेत दशमस्थानावर, ते मार्गी होतील काही कालांतराने, त्याच्यानंतर ही जी नोकरीत असलेली अस्थिरता ती दूर होईल. थोडे दिवस ही अस्थिरता सहन करण्याची किंवा त्या दृष्टीने चौकस राहण्याची, कोणी आपल्याविषयी कागळी कानभरणी करत नाहीये ना, आणि करत असेल तर त्याला तिथल्या तिथे त्याला म्हणजे प्रत्युत्तर देऊन त्याला आपल्या जे काही वरिष्ठ असतील त्यांची थोडीशी आपण आपल्याविषयीची होणारा गैरसमज, संभाव्य गैरसमज दूर होण्याची कारवाई करावी, म्हणजे मग अनुकूलता राहील.
धन्यवाद गुरुजी. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयावर बोलू. कन्या लग्नाच्या लोकांनी या महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करावा का?
कन्या लग्नाच्या जातकांनी नवीन व्यवसाय करायला हरकत नाही, सुरुवात करता यावी. विशेषतः त्यांनी तयारी करावी आणि 21 डिसेंबर नंतर त्यांनी व्यवसाय करावा. आणि हा व्यवसाय शक्य असेल तर किंवा शक्यतो लक्झरियस आयटम्स म्हणजे बुटीक किंवा तुमचं याला कॉस्मॅटिक्सचं शॉप वगैरे, म्हणजे जर कन्या लग्नाची स्त्री असेल तर तिने कॉस्मॅटिकचं दुकान, बुटीक टाकावं, फॅशन सेंटर टाकावं, त्याच्यामध्ये त्यांनी तो व्यवसाय सुरू करावा. आणि पुरुष असेल तर त्यांनी लक्झरियस आयटम्स जे आहेत म्हणजे फर्निचर आहे वगैरे याच्या संदर्भामध्ये व्यवसाय सुरू करायला हरकत
जे आधीपासून व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात अडथळे दूर होण्याची किंवा प्रगतीची काही शक्यता आहे का?
नाही. आत्तापासून आधीपासून जे ह्या व्यवसायात आहेत त्यांना तशी काही अडथळे येणार नाही, व्यवसाय सगळा सुरळीत चालणार आहे. पण एखाद वेळेला जरी अडथळ्याची परिस्थिती आली तर जसे ते आपोआप येतील अडथळे किंवा कोणी आणेल तर तोच निवारण होत जातील. त्यांना तसा काही त्याची खूप काही कष्ट त्याच्यामध्ये घेण्याची आवश्यकता भासणार नाही.
कन्या लग्नासाठी डिसेंबर महिन्यात आर्थिक स्थिती कशी दिसते?
कन्या लग्नासाठी आर्थिक स्थिती डिसेंबरच्या 6 तारखेनंतर, 5-6 तारखेनंतर खूप चांगली आहे. चांगल्या प्रकारची आर्थिक स्थिती राहील, चांगल्या प्रकारचे स्थिरता येईल, उत्पन्नामध्ये आर्थिक स्थितीमध्ये चांगली वृद्धी होईल. फ्लो ऑफ मनी ज्याला आपण म्हणतो तो सातत्याने वाढता राहील, त्याला काही अडचण नाही आहे.
आणि जर कोणाला कर्जासाठी अर्ज करायचा असेल तर डिसेंबर महिना योग्य आहे का?
कर्जासाठी मात्र डिसेंबर महिना 21 तारखेपर्यंत योग्य नाही आहे. 21 डिसेंबरच्या नंतर शुक्राचं भ्रमण ज्या वेळेला आर्थिक स्थितीच्या ह्याच्यातनं येईल त्यावेळेला त्यांनी कर्जासाठी अर्ज करून करावा, त्यांना 15 दिवसामध्ये कर्ज मिळेल.
गुंतवणुकीच्या दृष्टीने कन्या लग्नासाठी यंदा कोणतं क्षेत्र जास्त अनुकूल वाटतंय? म्हणजे स्थावर मालमत्ता, शेअर, सोनं किंवा दुसरं काही?
शुक्राचं कारकत्व आहे, शुक्र लक्झरीचा कारक आहे, त्यामुळे गुंतवणूक जरी करायची असेल तर ती 21 डिसेंबर नंतरच करावी. आणि विशेषतः ही गुंतवणूक फ्लॅट्समध्ये, स्थावर जंगम मालमत्तेमध्ये, लक्झरियस आयटम्समध्ये, म्हणजे लक्झरियस आयटम थोडासा ज्याला आपण म्हणतो की काही प्रकारची काही रत्न असतात किंवा काही प्रकारचे काही वस्त्र असतात की त्याच्यामध्ये गुंतवणूक केली की आत्ता ती घेऊन ठेवायची आणि नंतर मग ती त्याच दुकानदाराला ती परत, किंवा इन्व्हेस्टमेंट ज्याला आपण म्हणतो त्या वस्त्रांमध्ये की माझ्या शिष्याचे इतके आहेत बुवा, अशी पण करू शकतात. लक्झरियस वस्तूंचं दुकान थाटून त्याच्यामध्ये सुद्धा गुंतवणूक करू शकतात. बरेच मार्ग आहेत, मोकळे आहेत. शुक्राचं प्रमाणे विस्तीर्ण आहे आणि एखादं क्षेत्र जर योग्य आपल्याला सुचावं किंवा कन्या लग्नाच्या जातकांना लक्झरीच्या क्षेत्रामधलं आपल्याला जर ते सुचावं तर शुक्र गुरूंच्या घरात येणार आहे आणि गुरूंच्या घरात ज्या वेळेला शुक्र एक भ्रमण करतील तर ते 21 तारखेपासनं त्यांनी जातकांनी आपल्या अंगठ्याला अत्तर लावावं आणि ते त्या गुरुच्या माउंट खालून अंगठ्याच्या उजव्या हाताच्या अंगठ्याच्या या ठिकाणी असं 3-4 वेळा असं घासावं संध्याकाळी 7 वाजेनंतर. खूप चांगल्या प्रमाणामध्ये व्यवसायाच्या दृष्टीने इंट्युशन मिळेल, मार्ग सापडतील, कुठल्या क्षेत्रात करावा याचे मार्ग सापडतील.
धन्यवाद. आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन या विषयाकडे वळू. कन्या लग्नाचे जे लोक प्रेमात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबात बोलणी सुरू करायला हा चांगला काळ आहे का?
कन्या लग्नाचे सप्तमेश गुरु आहेत आणि ते दशमावरनं भ्रमण करत आहे. त्या पण कन्या लग्नाच्या सप्तमामध्ये शनी आहे. मग ज्या जातकांचे कन्या लग्न आहे आणि ते बरेच दिवसापासून प्रेमात आहेत त्यांनी शुक्राची जेव्हा दृष्टी दशमावरती येईल तेव्हाच म्हणजे 21 डिसेंबर नंतर त्यांनी आपल्या प्रेमसंबंधाबाबत वाच्यता करावी आणि घरामध्ये सांगावे, म्हणजे मग ते घरातल्यांची अनुकूलता त्या काळामध्ये त्यांना निश्चितच प्राप्त होईल आणि जानेवारीच्या पौष महिन्याच्या पाठोपाठ त्यांचं लग्न होईल.
कन्या लग्नाच्या लोकांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे का? म्हणजे अरेंज मॅरेजची संधी असेल का?
हो, कन्या जसा डिसेंबर महिना सुरू होईल 5 तारखेपासूनच त्यांना खूप प्रस्ताव यायला येतील. निवड करण्यामध्ये ही कन्या जातक लग्नाचे जातक स्त्री किंवा पुरुष जे कोणी असेल उपवर, त्यांना थोडीशी अडचणीची परिस्थिती होईल. कोणता सिलेक्ट करावं, लाईफ पार्टनर म्हणून कोणाला सिलेक्ट करावं याची परिस्थिती आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा जर आराधना केली आपल्या कुलदेवतेची दोघांनीही, त्यांच्या त्यांच्या कुलदेवतेची, स्त्रीनी आणि पुरुषांनी, तर ह्याच्यामध्ये त्यांना निश्चित निवड करता येईल आणि ती निवड त्यांची योग्य ठरेल आणि पुढे संसार सुखाचा होईल. याच्यामध्ये कुलदेवतेच्या स्मरणासाठी कात्यायनीचा एक मंत्र आहे किंवा सौभाग्यसिद्धीचा मंत्र आहे, देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परम सुखम रूपं देही जयं देही यशो देही भगम भगवती देही मे अचलाम बुद्धिम देही धरायाम ख्यातिमेवच. दोघांनी हा मंत्र 27 वेळा रोज म्हटला तर अडचण दूर होऊन, म्हणजे सिलेक्शनची अडचण दूर होऊन a proper selection to be done किंवा it happen असं परिस्थिती येऊन विवाह निश्चितच ठरतील आणि पूर्ण होतील.
ज्यांचं लग्न झालंय त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी कसे संबंध असतील?
ज्यांचं लग्न ठरलेलं आहे, मीन कन्या लग्नाचे जे जातक आहेत आणि कन्या लग्नाच्या सप्तम स्थानात आणि ह्याच्यामध्ये कुटुंब म्हणजे सुखस्थानामध्ये ग्रहांचं भ्रमण येतं आहे सगळ्या, तर चांगले सौहार्दाचे संबंध राहतील, पतीपत्नीमध्ये प्रेम राहील. कितीही वर्ष लग्नाला झालेली असो, अगदी थोडा कालावधी जरी झाला असला तरी ज्याला आपण म्हणतो की this couple is married म्हणजे मेड फॉर इच अदर, असं लोकांचा प्रभाव या कालावधीमध्ये दृढ होईल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आरोग्याकडे वळू. कन्या लग्नाच्या लोकांचं या महिन्यात आरोग्य कसं असेल?
कन्या लग्नाच्या जातकांचं आरोग्यस्थान सध्या शुभ आहे, शुभात आहे आणि आरोग्यस्थानावरून सुद्धा जी बुधाची दृष्टी होतीये ती 6-7 तारखेच्या दरम्यानमध्ये बुध वृश्चिक राशीला येणार असल्यामुळे ती पण राहणार नाहीये. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने काही अडचण नाहीये कन्या लग्नाच्या जातकांना.
आणि जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करता आहेत त्यांच्यासाठी हे दिवस अनुकूल ठरतील का?
हो, त्या दृष्टीने पण अनुकूलता आहे, त्यांनी प्रयत्न करावा. खूप वर्ष झाले विवाहाला आणि अपत्य नाहीये, त्यांनी देखील प्रयत्न करावा. किंवा ह्याच्यामध्ये आणखीन असा सल्ला राहील की ज्यांनी काही आपल्या विवाहानंतर 5 वर्षाचं प्लॅनिंग ठरवलेलं आहे आणि आता नुकते 3च वर्ष जरी विवाहाला झालेले असले तरी त्यांनी देखील संतती होण्याच्या दृष्टीने कार्यान्वयन व्हावं, जेणेकरून खूप जास्त प्लॅनिंग करू नये, अन्यथा मग पुढे थोडीशी अडचणीची परिस्थिती येणार असल्यामुळे आताच त्यांना योग चांगला आहे तर त्यांनी संततीच्या दृष्टीने प्रयत्न करावे.
ज्या स्त्रिया सध्या गर्भवती आहेत त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घेणं गरजेचं आहे?
नाही, नित्यनेमाची जी काळजी असेल, म्हणजे जी काही याच्यामध्ये सांगून ठेवलेली आहे, कन्या लग्नाच्या ज्या स्त्रिया आहेत आणि ज्या गर्भवती आहेत त्यांनी फंडामेंटल्स जे काही पालन करायचं असते, रूल्स आहेत काही गर्भवती स्त्रियेने कसं पालन करावं त्याचं सर्वसाधारणपणे आता त्याचे रिव्हिजन वगैरे पण झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय रेस्ट कशी घ्यायची, काय करायचं, कोणतं डाएट घ्यायचं वगैरे हे फंडामेंटल्स ठरवून गेलेले आहेत. ते डॉक्टरांनी जाहीर पण केलेले आहेत किंवा आपल्यालाही माहिती असतं, घरामध्ये कोणी वरिष्ठ ज्येष्ठ स्त्री असते ती सुद्धा सांगू शकते.
तर तसं पालन केलं तर काही अडचण नाही किंवा काही पालन नाही जरी झालं किंवा नित्य रुटीन नॉर्मल जरी राहिलं तरीसुद्धा काही धोका नाही आहे. चांगल्या प्रकारचा गर्भवाढ होणार आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांना संततीची प्राप्ती होणार आहे.
धन्यवाद गुरुजी.
धन्यवाद गुरुजी.
आपल्या वेळेबद्दल, आपल्या मार्गदर्शनाबद्दल.
आपलेही काही प्रश्न असतील तर आपण गुरुजींना विचारू शकता कॉमेंट्समध्ये किंवा आम्हाला पाठवू शकता.
आपल्यालाही गुरुजींना काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता कॉमेंट्समध्ये किंवा व्हॉट्सॲपद्वारे आम्हाला संपर्क करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.